जाऊ देवा पोलीस
जोरात आवाज पाहिजे, जोरात. कोकणवासियांचा जोरात आवाज असतो. गणपती बाप्पा. Very good.
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अनंत चाळके मग सर्वांचं मनपूर्वक आणि रात्रीचं स्वागत करतो आहे. तर मंडळी, आज तारीख आहे तेवीस आणि बाप्पांच्या आगमनासाठी फक्त काही दिवस बाकी आहेत, म्हणजे चारच दिवस बाकी आहेत. तर आता एक्झॅक्टली सर्व चाकरमानी सगळे कोकणकर गावी जात आहेत. एक्झॅक्टली गाड्यांना खूप बेकार अशी गर्दीची बेकार हालत आहे, म्हणजे बेकार गर्दी आहे एकदम. एक्झॅक्टली जर तुम्ही जनरल गाडीने जात असाल तर एक्झॅक्टली कंडिशन काय आहे ती आजच्या व्हिडिओतून तुम्हाला समजेलच. तर आपण फर्स्टली बघणार आहोत मँगलोर एक्सप्रेसची जनरल डबा, त्याच्यानंतर कोकण कन्याचा जनरल डबा आणि त्यानंतर दिवा गाडी. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आहे मी ठाण्याला, साधारण साडेदहा वाजले, थोड्याच वेळात आपली मँगलोर एक्सप्रेस येईल, त्याची गर्दी दाखवतो. तर चला. तर मंडळी बघा, या ठिकाणी पंधरा नंबर पिलरपासून गर्दी चालू झाली आणि इकडे सर्व आर पी एफवाले आहेत आणि ही सर्व गर्दी आहे. किती गर्दी आहे काय आहे ते तुम्हाला दाखवतोच. केवढी मोठी लाईन लागली आहे बघा, जवळजवळ सहा सात पिलरपर्यंत ही गर्दी असणार आहे. अजो काय आहे तो बघ, ते बघा ही सगळी गर्दी आहे. अजय पण चालला आहे आज गावी, तर बघूया कुठे दिसला तर दाखवतो तुम्हाला. गर्दी बघा, हा तेरा नंबर पिलर आलाय. खरंच खूप बेकार हालत आहे मंडळी, गर्दी बघा. आणि जर तुम्ही जनरल डब्याने येत असाल तर ही गर्दी भरून विचार करा गावी जायचं की नाही, किंवा वेगळा ऑप्शन घेऊन जायचं आहे. आणि पुढे कोकण कन्याची पण गर्दी असणार आहे, दाखवतोय बघा. ही सर्व जी गर्दी आहे ती आपल्या मँगलोर एक्सप्रेसची आहे. हा शेठ कुठे चाललात? <laughs> आय अनिकेत कुठे, कुठल्या गाडीने? अजो गया अजो गया असा खयच हा येतय, चल गर्दी दाखवतोय. येत नाही गावात, तुम्ही जावा, तिला असं तुझं. तर मंडळी बरेचसे आपल्या गावातील मंडळी आहेत ना, ते गावी जात आहेत, पण ही लाईन बघा केवढी आहे. तर पिलर क्रमांक दहा पर्यंत ही गर्दी आहे बघा, तुम्ही बघू शकता. खरंच खूप बेकार गर्दी आहे या ठिकाणी. तर चला आता थोड्याच वेळात ट्रेन येईल.
जोरात आवाज पाहिजे, जोरात. कोकणवासियांचा जोरात आवाज असतो. गणपती बाप्पा. Very good. कोचमध्ये फार गॅप आहे, चढताना जरा लक्ष देऊन चढावे.
मंडळी या ठिकाणी बघू शकता आता थोड्याच वेळात आपली आपली मँगलोर एक्सप्रेस गाडी येते आणि त्या ठिकाणी एक जनरल डबा आणि हा जो डबा आहे तो ठाण्याला ओपन होईल. आणि या ठिकाणी सर्व पोलीस फोर्स रेडी आहे आपल्या कोकणवासियांना व्यवस्थित सोडण्यासाठी. या ठिकाणी बघा आपली मँगलोर एक्सप्रेस आलेली आहे. तर कशा प्रकारे या ठिकाणी आपल्या या जनरल डब्यामध्ये आपल्या कोकणवासियांना कशा प्रकारे सोडलं जातं ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहात. या ठिकाणी बघू शकता ही आहे आपली मँगलोर एक्सप्रेस. तर थोड्याच वेळात बघूया आपण कशा प्रकारे आपल्या कोकणवासियांना आपल्या लाडक्या ठाण्यावाल्या डब्यामध्ये जागा भेटते. बघा गाडी एकदम फुल आहेत, हाऊसफुल आहेत, बघू शकता. हा जो डबा आहे हा बघा एस फाय आहे. जनरलमध्ये एवढी गर्दी नाही आहे. हे बघा या ठिकाणी काही मंडळी आहे ते चालले आहे सगळे, सगळ्यांच्या चेहऱ्यावरती काही वेगळंच हास्य दिसतं या ठिकाणी बघू शकता. हे बघा जनरलला म्हणजे स्लीपरला वगैरे जास्त अशी गर्दी दिसत नाही या ठिकाणी तुम्ही बघू शकताय. तर बघूया आता आपली जनरल डबा येईल थोड्याच वेळात. तर मंडळी या ठिकाणी बघू शकता ए बी पी माझावरून पण न्यूज रिपोर्टर आलेले आहेत आणि या ठिकाणी ठाण्यासाठी डबा ओपन होतोय. सर्व मंडळींना एकदम लाईनीमध्ये व्यवस्थित सोडलं जात आहे. अशा प्रकारे व्यवस्थित एकदम लाईनीमध्ये सोडलं जात आहे. त्यासाठी रेल्वे पोलीससाठी मी खरंच thank you बोलेन. त्यां खूप सुंदररित्या आता पोलीस फोर्सने आपल्या कोकणवासियांसाठी मदत केली आहे. हे बघा एकदम भारी मंडळीनो, लय भारी वाटला. लहान मुलांना पण घेऊन जात आहे. या ठिकाणी एकदम सुरळीत असं जायला भेटतंय सर्वांना. सर्व कोकणवासी गणपती बाप्पाच्या भेटीसाठी सर्व चाललेलं आहे. हे बघा, हे असे घुसणारे असतात त्यांना बरोबर लगेच बाहेर काढतात. हे बघा घुसाक देत नाहीत कोणाक पण. पब्लिक बघा किती जमा झाला.
मंडळी एकदम गाडी हाऊसफुल होतलो हा. ठाण्यासाठी ह्यो जो डबो ना एकदम फुल होतला आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावरती एक भारीतली स्माईल दिसता ती असा, कारण त्यांका सगळ्यांका व्यवस्थित मस्तपैकी आपल्या कोकणात त्यांच्या गावात जाऊक भेटता. हे बघा खरंच खूप भारी हा. पोलीस फोर्सने, रेल्वे पोलीस फोर्सने खरंच खूप चांगली कामगिरी केली आहे. त्या ठिकाणी बघू शकता सुंदर अशी कामगिरी, सर्वांना व्यवस्थित चढायला आपल्या ट्रेनमध्ये चढायला भेटतं. हे बघा आता आपली ही जी मँगलोर एक्सप्रेस आहे ती मस्तपैकी चालली आहे. तर चला आपण आता जाऊया दिव्याला. तर मंडळीनो एकदम लय भारी वाटला, कशाक माहिती, कारण या अगोदर मी जी व्हिडिओ बनवलेले मँगलोर एक्सप्रेसची, अक्षरशः एकदम घाणेरडो म्हणजे अक्षरशः बेकार प्रवास होतो, जीवघेणो प्रवास होतो असं माना काय हरकत नाही. ज्या ठिकाणी आता म्हणजे ज्या ठिकाणी आधी दोन किंवा तीन पोलीस असायचे, आज या ठिकाणी सगळी पोलीस फोर्स उभी होती आणि प्रत्येक कोकणवासी प्रत्येक चाकरमान्याक एकदम भारीमध्ये एकदम लाईनीमध्ये सोडला जात होता. त्याचबरोबर ए बी पी माझावाले पण इलेले, त्याचबरोबर टी सी पण होते. काय माहीत आपल्या व्हिडिओचो फरक, आपली व्हिडिओ त्यांनी बघितल्यानी असत किंवा नसत, पण जा काय झाला तर खरंच चांगल्यासाठी झाला आणि माका पण खरंच खूप भारी वाटला. मंडळी खरंच आपल्या चॅनलकडून आणि सर्व कोकणवासियांकडून रेल्वे पोलिसांचे मी खरंच खूप आभार मानतो, कारण खरंच खूप त्यांनी या गणपतीच्या सीझनमध्ये कोकणवासियांची खरंच खूप हेल्प केली. तर चला आता जाऊया आपण दिव्याला. दिव्याला जाऊन तुम्हाला एक्झॅक्टली कशी कंडिशन आहे, काय आहे, किती गर्दी आहे ती तुम्हाला दाखवतो. तर चला नो, आता वाजले आहेत ना साधारण अकरा वाजून अकरा मिनटं झाली आहेत आणि ही जी गाडी आहे ती सकाळी साडेसहा वाजता दिवा स्टेशनवरून निघतली, दिवा सावंतवाडी या ठिकाणी बघू शकतास. आणि आताच गाडी पूर्णपणे बघू गेलास ना तर पॅक झालेली आहे. बघा सगळे सगळ्यांनी आपापले विंडो सीट वगैरे सगळे सीटी अडवल्यानी आहेत. सकाळी येणार आहे का काही सीट भेटणार नाही, कारण बघा सगळी गाडी पॅक हा, अंधार हा, सगळे मच्छर मारतात कारण सगळे मच्छरही लय असत.
तर चला आता जाऊया घरी. तर मग मंडळी अशी होती आपली आजची व्हिडिओ. तर आजची व्हिडिओ तुमका कशी वाटली ती मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आपल्या चॅनलकडून आणि सर्व कोकणवासियांकडून मी खरंच रेल्वे पोलीस फोर्स यांचे खरंच खूप आभार मानतो, ज्यांनी आपण जी व्हिडिओ बनवलेली त्याचं काहीतरी चीज झालं असं म्हणता येईल. खरंच खूप भारी वाटलं, कारण जी कंडिशन होती त्याच्यामध्ये काहीतरी बदल आपल्याला बघता आला, त्यामुळे व्हिडिओ बनवल्याचा काहीतरी फायदा झाला असं तरी मला तरी वाटतं. तर चला मग मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुमची घेतो रजा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्यावा आणि सोयन राहा. बाय बाय मंडळी.